नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. अकोला येथे सोयाबीनला भाव मिळाला आहे तीन हजार पाचशे ते चार हजार चारशे तीस, सरासरी चार हजार रुपये. जालना तीन हजार तीनशे ते चार हजार सहाशे, सरासरी चार हजार रुपये. हिंगोली तीन हजार आठशे ते चार हजार एकशे पन्नास, सरासरी तीन हजार नऊशे पंच्याहत्तर. उमरेड तीन हजार दोनशे ते चार हजार दोनशे, सरासरी तीन हजार आठशे पन्नास. वाशिम तीन हजार सातशे चाळीस ते पाच हजार चारशे, सरासरी चार हजार एकशे साठ. हिंगणघाट दोन हजार सातशे ऐंशी ते चार हजार दोनशे पन्नास, सरासरी तीन हजार पाचशे. चिखली तीन हजार आठशे पंचवीस ते चार हजार सहाशे सव्वीस, सरासरी चार हजार दोनशे पंचवीस. अमरावती तीन हजार नऊशे पन्नास ते चार हजार शंभर, सरासरी चार हजार. माजलगाव तीन हजार पाचशे ते चार हजार एकशे पंचेचाळीस, सरासरी चार हजार पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील सोयाबीन बाजारभाव.